नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहोरकर आपलं स्वागत करतो. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. 21 ऑगस्टपर्यंत अधिवेशन सुरू असणार आहे. अनेक महत्त्वाची विधेयकं अधिवेशनात चर्चेसाठी येणार आहेत. अवैध ऑनलाईन व्यवहार प्रकरणी चौकशीसाठी सक्त वसुली संचालनालय ईडीनं इंटरनेट संबंधित आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील गुगल आणि मेटा या आंतरराष्ट्रीय कंपन्यांना नोटीस बजावली आहे. या दोन्ही कंपन्यांना उद्याच्या तारखेचं चौकशीचं समन्स बजावण्यात आलं आहे. ईडी सट्टेबाजीशी संबंधित भ्रमणध्वनी ॲपमधून कथितपणे झालेल्या आर्थिक गैरव्यवहारांचा तपास करत आहे. भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांना जाहीर झाला आहे. श्री नामदेव महाराज यांच्या परवा मंगळवारी असलेल्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त पंढरपूरच्या संत श्री नामदेव महाराज फड संस्थान आणि संत वंशज यांच्यातर्फे 24 जुलै रोजी आयोजित हा पुरस्कार प्रदान सोहळा पंढरपूर इथं होणार आहे. राज्यात संत शक्तीसह शासन सत्तेचा समन्वय साधत वारकरी संप्रदाय सक्षमीकरण, कीर्तनकार गौरव, दिंड्यांना शासन मान्यता आणि वारी प्रबोधन सेवा रथ यांसारख्या विविध उपक्रमांद्वारे शिंदे यांनी समाजसेवा आणि अध्यात्माची पताका उंचावली आहे. संत नामदेव महाराज जसे पंजाब, महाराष्ट्र आणि उत्तर भारतात आपली संत परंपरा पोहोचवणारे झाले, या प्रेरणेतूनच एकनाथ शिंदे यांनी आजच्या युगात संत विचारांचा शासन सत्तेतून जागर घडवल्याचं, या कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार देण्यात येत असल्याचं सोहळ्याचे प्रमुख श्री निवृत्ती महाराज नामदास यांनी सांगितलं. इंडिया चॅम्पियन्स आणि पाकिस्तान चॅम्पियन्स यांच्यातील World Championship of Legends cricket सामना रद्द करण्यात आला आहे. सीमापार दहशतवादामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा सामना रद्द करण्यात आला आहे. एका निवेदनात वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्सनं चाहत्यांच्या भावना दुखावल्याबद्दल आणि भारतीय क्रिकेट लिजंड्सना झालेल्या गैरसोयीबद्दल माफी मागितली आहे. सुरेश रैना, शिखर धवन आणि इतर भारतीय खेळाडूंनीही पाकिस्तानविरुद्धचा सामना खेळण्यास नकार दिला आहे. भारत आणि पाकिस्तानमधील हा सामना आज एजबेस्टन, बर्मिंगहॅम इथं होणार होता. भारत इंग्लंड महिला एकदिवसीय क्रिकेटच्या काल लंडन इथल्या सामन्यात इंग्लंडनं 8 गडी राखून विजय मिळवला. पावसामुळे सामना प्रत्येकी 29 षटकांचा करण्यात आला होता. नाणेफेक जिंकत इंग्लंडनं गोलंदाजी निवडली. भारतानं 8 बाद 143 धावा केल्या. प्रत्युत्तरात इंग्लंडच्या फलंदाजी दरम्यानही पावसाच्या व्यत्ययानं 24 षटकात 115 धावांचं लक्ष्य इंग्लंडला देण्यात आलं आणि इंग्लंडनं 2 बाद 116 धावा करून ते पार केलं. 3 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी एक सामना जिंकला असून परवा 22 जुलै रोजी तिसरा अंतिम सामना चेस्टर ले स्ट्रीट इथं होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण नजीक जायकवाडी धरणात आज सकाळी प्राप्त आकडेवारीनुसार आता 77.76% इतकी पाणीपातळी झाली आहे. धरणाच्या डाव्या आणि उजव्या अशा दोन्ही कालव्यातून 1000हून जास्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मागील 24 तासात धरणात 4192 घनफूट प्रतिसेकंद पाण्याची आवक झाली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोराचे वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवा आध्यात्मिक शिखर परिषदेचं महत्त्व अधोरेखित करणारा एक लेख प्रसिद्ध केला आहे आणि त्याला नशामुक्त भारताच्या दिशेनं एक मोठं पाऊल म्हटलं आहे. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांच्या समाजमाध्यमावरील संदेशाला उत्तर देताना मोदी म्हणाले की डॉक्टर मांडविया यांनी युवा आध्यात्मिक शिखर परिषद ही ड्रग्जमुक्त भारताच्या निर्मितीच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे हे सविस्तरपणे स्पष्ट केलं आहे. विकसित भारतासाठी ड्रग्जमुक्त युवक या संकल्पनेवर माय भारत उपक्रमाअंतर्गत काशीच्या पवित्र घाटांवर युवा आध्यात्मिक शिखर परिषद आयोजित केली जात आहे. 2 दिवसीय ही शिखर परिषद कालपासून सुरू झाली आणि मोदी सरकारच्या नशामुक्त भारत अभियानाचा हा एक भाग आहे. एक पेड माँ के नाम हरित महाराष्ट्र हरित धाराशिव या मोहिमेअंतर्गत काल दिवसभरात विक्रमी 15 लाख वृक्षांची लागवड करून धाराशिव जिल्ह्याची इंडिया वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड तसंच आशिया बुक ऑफ रेकॉर्ड या दोन्हीमध्ये नोंद झाली आहे. हे वृक्ष जगवण्यासाठी प्रशासनासोबतच सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. या दोन्ही संस्थांना प्रमाणपत्र आणि पदकं देऊन पालकमंत्री सरनाईक यांनी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तसंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांना सन्मानित केलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.